आयुष्य हे एक पुस्तक आहे. दररोज जीवनाचं एक पान आपल्याला काही ना काही अनुभव देऊन जातं. मात्र जीवन जगण्यासाठीची मूल्य आणि सारासार विचारक्षमता येण्यासाठी ज्ञान असणं गरजेचं आहे. हे ज्ञान वाचनातूनच मिळतं. सुखदुःखाच्या क्षणी आणि संकट प्रसंगी अचूक निर्णय घेण्याची क्षमता वाचनामुळंच मानवाच्या अंगी येते. त्यामुळं वाचन चळवळीचं महत्त्व कालातीत आहे. आज जगभर पुस्तक दिवस साजरा केला जातोय. त्यानिमित्त वाचन चळवळीची गरज, सद्यस्थिती आणि पुस्तकांचं महत्त्व विशद करणारं बी न्यूजचं विशेष वृत्त.
जन्म दिलेल्या मातापित्यानंतर शाळेत जायला लागल्यापासून शिक्षक आणि अक्षरांची ओळख झाल्यानंतर पुस्तकही आयुष्यभराचे सोबती असतात. लहानपणापासूनच वाचनाची सवय अंगी लागली तर कळत्या वयापर्यंत विविध विषय आणि क्षेत्र पुस्तकांच्या माध्यमातून डोळ्याखालून गेल्यामुळं दृष्टिकोन व्यापक आणि विचारक्षमता प्रगल्भ बनू लागते. ज्याला पुस्तकं मित्र वाटतात, ज्याचं पुस्तकांवर प्रेम आहे, ती व्यक्ती मनानं आणि विचारानं समृद्ध बनते. पृथ्वीतलावर अनेक प्राणी आहेत, मात्र बोलणारा, वाचणारा प्राणी अशी फक्त मानवाची ओळख आहे. अन्नधान्यामुळं पोटाची भूक भागते, मात्र बुद्धीची भूक भागवण्यासाठी पुस्तकच उपयोगी पडतात. समाजातील चांगल्या वाईटाची, खऱ्या खोट्याची जाणीव होते. वाचनामुळं ज्ञानाच्या कक्षा रुंदावतात, संवेदनशीलता वाढते, त्यातून व्यक्तिमत्व समृद्ध होतं. संकटांची मालिका झेलूनही पुन्हा यशाच्या दिशेनं झेप घेणारी हजारो माणसं आढळतात, त्यांचं प्रेरणास्थान असतं वाचन. म्हणूनच मानवी जीवनाला दिशादर्शक ठरलेल्या वाचन चळवळीचं महत्त्व आजही अनन्यसाधारण आहे. पुस्तकं वाचण्याची गोडी लागावी आणि वाचन चळवळ अधिक समृद्ध व्हावी यासाठी आजचा जागतिक पुस्तक दिवस जगभर साजरा होतो. अनेक विषयांवर तयार झालेली पुस्तकं किंवा ग्रंथ मानवी विश्वाला ज्ञानाची कवाडं खुली करतात. गेल्या काही वर्षात TV, mobile, इंटरनेटच्या आक्रमणामुळं वाचन संस्कृती धोक्यात आली आहे. नव्या पिढीकडून फारसं वाचन होत नाही अशी तक्रारही सध्या ऐकायला मिळते. दुसरीकडं वाचनाची पद्धत आणि तंत्र बदलल्याचं दिसून येत आहे. आता बहुतांश पुस्तकं आणि साहित्याचे विविध प्रकार ऑनलाईन माध्यमात उपलब्ध आहेत. मोबाईल, लॅपटॉप किंवा कॉम्प्युटरवरून या पुस्तकांचं वाचन करता येतं. त्याही पुढं जाऊन आता ऑडिओ बुक तयार झालंय. त्यामुळं पुस्तकातील शब्द थेट कानावर पडतात. वाचनाचा हा नवा आविष्कार असला तरी हातात पुस्तक घेऊन वाचण्यात जी मजा आहे ती कशातच नाही. पुस्तकं काय देत नाहीत, जगण्याचं भान देतात, विषयाचं ज्ञान देतात, मनोरंजन करतात आणि प्रगल्भताही देतात. पुस्तकातून संस्कार मिळतात, पुस्तकातून जीवनाला दिशा आणि आकार मिळतो. विविध विषयांवरची उत्तमोत्तम पुस्तकं वाचून एक परिपूर्ण व्यक्तिमत्व तयार होतं.
आपल्या देशातील सामाजिक, राजकीय, कला, विज्ञान, शिक्षण या क्षेत्रातील दिग्गज आणि नामवंत मंडळींच्या यशाचा आढावा घेतला तर त्याचं सार हे वाचन चळवळीमध्ये असल्याचं आढळतं. त्यामुळं प्रत्येक कुटुंबानं आपल्या कमाईतील काही हिस्सा जाणीवपूर्वक पुस्तक खरेदीवर खर्च केला पाहिजे. अभ्यासाव्यतिरिक्त अवांतर वाचनाची सवय विद्यार्थी दशेत जाणीवपूर्वक लावली पाहिजे. वाचनाशी संबंधित उपक्रमांमध्ये मुलांना सहभागी केलं पाहिजे, तरच वाचन चळवळीला बळ प्राप्त होईल आणि त्यातून सुसंस्कृत सुजाण समाजाची निर्मिती होईल यात शंका नाही. बी न्यूजसाठी वृत्तसंकलन विभागासह ताज मुल्लाणी.